नमस्कार सगळ्यांना, अ, शुभ दुपार. आणि इकडे येऊन व्हिडिओ काढण्याचं कारण असं की तिकडं <laughs> कांडप चालू आहे मैत्रिणींना, त्याच्यामुळं आतमध्ये आले. तर अ, तुम्हाला सगळ्यांना मला एक आनंदाची बातमी द्यायची आणि काय आहे ती पण सांगायचं आहे. आपलं जे काल मटेरियल आलं आहे ना सगळं, त्याचा मला हिशोब म- प्रत्येक वेळेस मी आलं ना तर हिशोब काढत राहते. आता उन्हाळ्याचं थोडंसं सीजन चाललेलं आहे, <laughs> कारण का मला मसाला वगैरे बनवायला ह्याला पण थोडंसं प्रॉब्लेम येत नाही उन्हाळ्या सीजनला. तर हे जे चार महिने आहेत ना मैत्रिणींनो, जोपर्यंत सगळ्याची एक आनंदाची बातमी आधी द्यायची की स- मसाल्याचं जे रेट आहेत ना थोडे थोडेसे कमी आलेले आहेत. आपण जो वन ग्रेडमधला सगळा माल आणतो ना, अ, तर काल मटेरियल आलं आहे ते थोडंसं उतारलेलं आहे सगळं, मिरची वगैरे सगळं उतारली. तर तुम्हाला सगळ्यांना मला आनंदाची बातमी ही द्यायची की माझ्या ज्या ज्या ताई साहेबांना ऑर्डरी टाकायच्यात मसाल्याच्या, त्यांच्यासाठी हा नवीन नियम आहे. फक्त मसाल्यामध्ये, बाकीचे जे आहेत तसेच रेट आहेत, हळदीचे हे जे, सांडग्याचे हे जे. उलटं डाळ थोडीशी अं, म्हणजे हजरे वाढलं ते सांडग्याची डाळ आहे ना ती कमी जरी झाली असली दहा रुपयाने वीस रुपयाने तरी हजरे वाढलेले आहे साडेतीनशे रुपये हजरी नाणीची ह्यांची, त्याच्यामुळं मला ती कमी करता नाही येणार. पण फक्त एक फक्त एक मसाल्यामध्ये तुम्हाला मसाला अं, जोपर्यंत रेट कमी तोपर्यंतचा, रेट वाढवला की मी वाढवणार. तर आपल्या मसाल्याचा रेट आहे ना डायरेक्ट दोनशे रुपयांनी कमी झालेला आहे. सातशे रुपये किलोने तुम्हाला इथून पुढं मसाला मिळेल. जो बनवते तोच, जी मटेरियल आहे तीच. माझ्या ज्या ताई साहेबांना घेऊन ठेवायचं आहे त्यांनी ठेवा. रेट वाढलं की मी त्यातमध्ये परत ना आहे तसा बदल करणार आहे. पण आत्ता रेट वाढलेला आहे, कमी झालेला आहे. तर काय काय वस्तू उतरल्यात येतं, जिरीचं ह्याचं पण रेट कमी झाल्यात येतं, जिरीचा रेट कमी झाला आहे, मिरचीचा रेट कमी झाला आहे, काश्मीरी मिरचीचा, बेडगी मिरचीचा, तेजाचा, गुंटूरचा. अजून काय वस्तू आहेत अशा की त्या कमी झालेल्या आहेत, त्या दालचिनी वगैरे. तर अ, ती मटेरियल कालची यादी कमी असल्यामुळं मग चेक केले. प्रत्येक वेळेस मी येताना कमी करते, चेक करते. तर इथून पुढं तुम्हाला जो वन ग्रेडमधला जसा आहे तसा तो मसाला तुम्हाला इथून पुढं सातशे रुपये किलोने मिळेल आणि तुमचं तुम्ही कुरिअर चार्ज भरायचा. ज्या ताई साहेबांना घ्यायचा त्यांनी घ्या, ज्यांनी नाही घेतलं तरी काही अडचण नाही. अं, पण इथून पुढं हॉटेल लाईनवाल्यांना ह्यांना पण परवडायसारखा एकच रेट राहील आपला सातशेच रुपये हा. अं, जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत ठेवत. तर अं, माझ्या ताईसाहेबांना ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी घ्या. फक्त एवढं व्हिडिओ टाकण्यासाठी मी फोन के हा व्हिडिओ टाकते मी. आणि माझा व्हिडिओ जर नाही रेग्युलर आलं, कारण का मला माहिती आहे की मला थोडंसं अजून बिझी राहायचं आहे. जर ह्या मसाल्याच्या ह्याच्यातून मला नाही वेळ मिळाला व्हिडिओ काढायला तर मला थोडंसं समजून घ्या. फक्त रेट सांगण्यासाठी फोन म्हणजे हा व्हिडिओ टाकते. इथून पुढं तुम्हाला सातशे रुपये किलोने आपल्याकडला मसाला मिळेल. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी घ्या. रेट वाढले की परत मी रेट वाढवून.